शहरात मुलं पळवण्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत, तेव्हा पालकांनी शक्यतोवर आपल्या पाल्यांना एकटं दुकटं सोडू नये असं आवाहन सिटी न्यूज करत आहे. नांदगाव पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारा तेरा वर्षीय शाळकरी विद्यार्थी रहाटगाव टी पॉईंट नजीकच्या ट्युशन क्लासेसला आला होता. क्लासहून सायकलने घराकडे जात असताना हायवेवर अचानक दोघांनी या मुलाचं तोंड दाबलं आणि त्याला दुचाकीवर बसवून एका अज्ञात बंद घरात डांबून ठेवलं. मुलगा हुशार व हिमतीचा होता. त्याने आपली सुटका करून घेतली व आईवडिलांना घडलेला प्रकार सांगितला. या दोघांनीही दुपट्ट्याने आपलं तोंड झाकलेलं होतं. नांदगाव पेठ पोलीस अज्ञात आरोपींचा शोध घेत आहेत.
रहाटगाव टी पॉईंटवरून दिवसाढवळ्या तेरा वर्षाच्या शालेय विद्यार्थ्यांचं अपहरण करण्यात आलं. सुदैवाने मुलगा हुशार असल्याने त्याने आपली सुटका करून घेतली. नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारा हा मुलगा सायकलने क्लासला आला होता. क्लासहून घरी जात असताना दुचाकीवर आलेल्या दोघांनी मुलाचं तोंड दाबून त्याला जबरदस्तीने गाडीवर बसवलं व अज्ञात स्थळी खोलीत डांबून ठेवलं. मुलाने शिताफीने आपली सुटका करून घेतली व घर गाठलं. आई वडिलांना हकीकत सांगितली. या अज्ञात आरोपींनी दुपट्टा बांधून तोंड झाकलं होतं. नांदगाव पेठ पोलीस अज्ञात आरोपीचा शोध घेत आहेत.